हिवताप व जलजन्य आजार सहसंचालक डॉक्टर आर बी पवार यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र मोहदुरा येथे भेट दिली. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र मोहदुरा येथे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी चार वाजता डॉक्टर आर बी पवार, सहसंचालक हिवताप आणि जलजन्य आजार पुणे, डॉक्टर महेंद्र जगताप, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम पुणे, डॉक्टर श्याम निमगडे, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा हिवताप आणि जलजन्य आजार नागपूर यांनी भेट देऊन आरोग्यविषयक कामकाजासह विविध अभियानाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. यावेळी आयोजित बैठकीत त्यांनी उन्हाळ्यामध्ये तापमानात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने उष्माघाताबाबत दक्ष राहण्याच्या सूचना केल्या. एस पी एल फॉर्मबाबत आढावा घेऊन जिल्ह्याचे काम चांगले असल्यामुळे समाधान व्यक्त केले आणि त्यामध्ये सातत्य ठेवण्याबाबत सूचना केल्या. जलजन्य आणि कीटकजन्य आजाराबाबत आढावा घेऊन दैनंदिन रक्तनमुने संकलन वाढविण्याबाबत सूचना केल्या. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे भेट देऊन तेथील उष्माघात कक्ष, डायलिसिस कक्ष, जनरल वॉर्ड यांची पाहणी करून रुग्णांना वेळेत उपचार मिळत असल्यामुळे समाधान व्यक्त केले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र मोहदुरा येथे भेट देऊन शीतसाखळी कक्ष, उष्माघात कक्ष, वार्ड, लसीकरण कक्ष यांची पाहणी करून राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाबाबत आढावा घेण्यात आला. माता बाल संगोपन कार्यक्रम, क्षयरोग, कुष्ठरोग, साथरोग या सर्व राष्ट्रीय कार्यक्रमाबाबत आढावा घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर मिलिंद सोमकुवर, जिल्हा आरोग्य अधिकारी भंडारा, डॉक्टर डी के सोयाम, जिल्हा शल्यचिकित्सक भंडारा, डॉक्टर सचिन चव्हाण, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर महेंद्र धनविजय, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर कविता कवीश्वर, जिल्हा हिवताप अधिकारी, डॉक्टर श्रीकांत आंबेकर, जिल्हा साथरोग अधिकारी यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.